नमस्कार मंडळी, ShobhasSwadMarathi आपले स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याचा
लाडू.
आज माझ्या नातवाने हट्ट केला, आजी मला गुळ शेंगदाण्याचा लाडू बनव. चला तर मग बघूया आपण लाडूसाठी लागणारे साहित्य. अर्धा किलो शेंगदाणे, 400 ग्रॅम गूळ. चला तर मंडळी, आपण आता छानपैकी शेंगदाणे भाजून घेऊ. आता मस्त पैकी ते शेंगदाणे ना असे खरपूस भाजून घ्यायचे आणि जास्त गॅस फास्ट नाही करायचं, कारण गॅस फास्ट केला ना शेंगदाणे वरून भाजतात आणि आतून कच्चे राहतात, म्हणजे नुसते सालपटा जळाल्यासारखं होतं लाल लाल जरा. तर त्यापेक्षा आपण मंद आचेवर शेंगदाणे भाजून घेतले ना का एकदम असं म्हणजे छान भाजतात. पहा बरं कसे शेंगदाणे भाजले मी. आता हे असं थोडं थोडं सालपट निघालं ना का चांगले भाजले जातात. आता हे शेंगदाणे पहा असे खरपूस भाजून घेतले आणि ते काढून घेतले मी. आता मंडळी, हे शेंगदाणे आपण असे थोडे थोडे करून बारीक वाटून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, या शेंगदाण्यामध्ये ना प्रोटीन खूप आहे आणि ई व्हिटॅमिनसुद्धा जास्त आहे. हे शेंगदाणे उपवासामध्ये एक जरी लाडू खाल्ला ना का म्हणजे एकदम भूक अशी लागत नाही, दिवसभर छान तरतरीपणा राहतो. आता हे शेंगदाणे पहा कसे भाजून घेतले मी, असे म्हणजे भाजून असे मिक्सरमध्ये थोडेसे रवाळ रवाळ वाटून घेतले, जास्त जाड पण नाही वाटायचे आणि जास्त बारीकसुद्धा नाही वाटायचे. आता त्याच्यामध्ये आपण जो गूळ किसून घेतला होता मी, तो गूळ आहे ना आपण त्याच्यामध्ये एकजीव करून घेऊ. आता तो गूळ मी सर्व एकत्र टाकून असं मस्त एकजीव करून घेणार आहे. तर पहा मंडळी, आता आपण जर समजा हे शेंगदाणे आणि गूळ एकत्र, म्हणजे जुने लोक कसे करायचे, सकाळी असे वाटेभर शेंगदाणे आणि एक गुळाचा खडा, अशा पद्धतीने ते खायचे. का आता माणूस दणदणीत राहतं म्हणे. पण आता काय पहिल्यासारखं कोणी करीत नाहीये. पण घरामध्ये लाडू आवर्जून करून खावेत. मला तरी म्हणजे असं वाटतं का या लाडूमध्ये खूप पौष्टिकता, लहान मुलांना, मोठ्या माणसांना, सर्वांसाठीच खूप चांगले, म्हणजे आरोग्यदायी आणि फलदायी लाडू हे. या लाडूमुळे आपल्याला म्हणजे शरीरात असं ई व्हिटॅमिन तर राहतं, पण बॉडी आपली म्हणजे शरीरात प्रोटीन आणि व्हिटॅमिन जास्त असल्यामुळे हे लाडू खूप चांगले. तर आता हे पहा, मी अशा पद्धतीने लाडू मिक्सरमध्ये बारीक बारीक असं म्हणजे एकदम बारीक पण नाही आणि जाड पण नाही, पण अशा पद्धतीने वाटून घेतलेले. गूळ आणि शेंगदाणे एकत्र करून वाटले ना का उष्णतेने ना लाडू असं असं म्हणजे थोडंसं पाणी सुटतं आणि त्यामुळे लाडू बांधले जातात. आपल्याला तुपाची गरज येत नाही किंवा तेलाची गरज येत नाही. पहा बरं, आता हे लाडू असे जर बांधले ना आपल्याला म्हणजे 1 ते 1.5 महिना आरामात टिकतात. एक दिवस बनवायचे आणि 1 महिना खायचे. पहा आता माझा नातू पण कसे लाडू बनवू लागतोय, कारण त्याचीच फरमाईश होती की आजी तू आज आपल्याला शेंगदाण्याचे लाडू बनव. आता हे लाडू नेहमी असतात पण संपले होते, तर त्याचं चाललं होतं आजी लाडू बनव, आजी लाडू बनव. चल म्हटलं मग बनवूया. पहा आता असं लाडू अशा पद्धतीने मी लाडू बनवलाय. हे बघ, असं असं बनवायचं छान छान. ओके.
मला
<laughs> बनव.
हा वीडियो आवडल्यास Like करा, Share करा, Subscribe करा. गूळ शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू असे तयार झाले. खूप छान झाले. <laughs> वीडियो आवडल्यास Like करा, Share करा, Subscribe करा. हा वीडियो आवडल्यास Like करा, Share करा, Subscribe करा.